Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळाची 2025ची कार्यकारिणी जाहीर. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर शहरातील स्वराज्य मित्र मंडळ संचलित स्वराज्य सार्वजनिक गणेश मंडळ 2025 यांची स्वराज्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोषभाऊ मजगे यांच्या अध्यक्षतेखाली व तसेच सर्व मित्र परिवारातील ज्येष्ठ सदस्यांच्या उपस्थितीत गणेश मंडळाची बैठक प्रसाद गार्डन येथे पार पडली. सर्वप्रथम श्री गणरायाचे वंदन करून नंतर मंडळाची बैठक सुरू झाली. महाराष्ट्र सरकारने गणेश उत्सवाला राज्य महोत्सव दर्जा दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. आता हे मंडळाचे यशस्वी 17वे वर्ष असून त्यामधील बैठकीमध्ये दरवर्षीप्रमाणे शासकीय विश्रामगृह येथून अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक व तसेच सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम घेण्याचा सर्वांनी मानस केला आहे. व तसेच यावर्षीच्या उत्सवात एक सदस्य एक वृक्ष, रक्तदान शिबिर व पारंपरिक वाद्य प्राधान्य देऊन धुमधडाक्यात जल्लोषात साजरा करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला व नंतर एकमताने श्री शिवराज चोतवे यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व पुढील कार्यकारिणीची सन 2025 गणेशोत्सवासाठी पुढील प्रमाणे कार्यकारिणी नियुक्ती करण्यात आली. अध्यक्ष शिवराज चोतवे, उपाध्यक्ष राहुल भालेराव, गणेश तोडकर, सचिव नरसिंग अण्णा पामुलावार, सहसचिव विशाल लहाने, कार्याध्यक्ष आशिष होनराव, कोषाध्यक्ष देवा उराडे, आरती प्रमुख बालाजी तोगरे, आयुष जाधव, तन्मय उडगे, मिरवणूक प्रमुख सर्व माजी अध्यक्ष यांची निवड करण्यात आली व मित्रपरिवारातील सर्व श्री विनायक नागरगोजे, अंगद बालवाड, नितीन गडवे, विलास पाटील, संकेत गिरी, रमेश जाधव, बाळासाहेब कदम जवळगेकर, आकाश महाजन, सुरेंद्र गिरी, महेश मोरे, गणेश मुसळे, साई मुगावे, ईश्वर तपसाळकर, चंद्रकांत जाभाडे, कमलाकर पवार, अजित शेख, मारुती हेमनर, शनी कराड, दीपक मजगे, राजू जाधव, ऋषी पामुलावार, महेश जाधव, बालाजी लुंगारे, नागेश स्वामी, फयूम शेख, सुधाकर अण्णा शेट्टी, पंकज गंगथडे, गजानन सोमवंशी, सुनील देशमुख, धर्मराज चावरे, बालाजी चावरे, श्वेत पाटील, राहुल गुणाले, ज्ञानोबा चाटे, सागर महाजन, धनु बोराडे, बालाजी कानवटे, सुरेश सोनकांबळे, बालाजी मुसने, संतोष चोपडे, अभिजित कदम, रामाण्णा लिंबाळे, परमेश्वर हामणे, नामदेव गोरे, प्रसाद गोरे, मनोज देशपांडे, विशाल भालेराव, शिरीष हिंगणे, जगदीश कावळे व समस्त स्वराज्य मित्र परिवार या बैठकीत उपस्थित होते व नंतर नूतन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. तसेच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.